हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं विनयास किचनमध्ये. आज मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आहे. तुम्हाला सर्वांना मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. आज आणि गुरुवार असल्यामुळे अर्थातच गोडधोड काही ना काही प्रत्येकाच्याच घरामध्ये बनणार आहे. मी आज गाजर हलवा करते आहे. अगदी कुठल्याही प्रकारचं गाजर न किसता अगदी सोप्या पद्धतीने आपण गाजर हलवा करणार आहोत. मी इथे एक पावशेर गाजर घेतलेली आहे आणि ती अशी रफली चॉप करून घेतलेली आहे. गाजराचा किस करायचा म्हटला की तो गाजर किस करावा, गाजराचा हलवा करायचा म्हटलं की तो गाजर किस करावाच लागतो. तर किस न करता अगदी सोप्या पद्धतीने आपण गाजर हलवा करणार आहोत. तर मी इथं कुकरच्या भांड्यामध्ये गाजर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून सालं काढून अशी रफली चॉप करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी एक अर्धा कप दूध घालते. तुमची किती गाजर आहेत त्याप्रमाणे तुम्ही दूध हे कमी जास्त करू शकता. आणि आता हे आपण 2 शिट्ट्या कुकरला करून घेणार आहोत आणि मग त्याच्यापुढे आपण पुढचा गाजर हलवा बनवणार आहोत. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. गाजर मी असं छान स्मॅश करून घेतलेला आहे. अगदी हलवाई स्टाईल छान असा दाणेदार आपला गाजराचा हलवा तयार होईल. छान आता असं स्मॅश करून घ्यायचं आहे. मी इथे पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन आपला गरम झालेला आहे छान. त्यामध्ये साधारण 1 चमचा आपण तूप घालणार आहोत. आणि आता आपला उकडून घेतलेला गाजर आणि दुधाचं जो मिक्सचर आहे ते आपण घालून घेणार आहोत. आता आपल्याला इथलं थोडंसं दूध आटेपर्यंत आपल्याला हलवा हा शिजवून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनटं आपल्याला लागतील. एक 2 ते 3 मिनटं झालेली आहे. आता आपण यामध्ये माझ्याकडे आज कंडेन्स मिल्क आहे म्हणून मी ते घालते आहे. तुमच्याकडे कंडेन्स मिल्क नसेल तर तुम्ही साखरही घालू शकता. साधारण 1 वाटी जर गाजराचं प्रमाण मी सांगते आहे, 1 वाटी जर गाजराचं आपण स्मॅश केलेलं मिश्रण असेल तर साधारण पाऊण वाटी ही साखर खूप होते. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता. आता कंडेन्स मिल्क घालणार आहे याच्यामध्ये. छान आता हे मिक्स करून घेऊया.
अगदी हलवाई स्टाईल छान असा आपला हलवा हा बनतो. अगदी सोपी पद्धत आहे ही. तुम्ही पाहू शकता गाजरही छान शिजलेला आहे. कुकरच्या 2 शिट्ट्यांमध्येच आपला हलवा तयार होतो. आता यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ता याची मी पूड करून ठेवत असते. कधीही वेळेला खिरीमध्ये घालायला, अशा हलवांमध्ये घालायला ती उपयोगाला येते. तर ती साधारण 1 ते 2 चमचे मी भरड आहे ही काजू, बदाम आणि पिस्ताची, ते घालणार आहोत. आणि <clears throat> साय आहे आपली दुधाची साय, ती घालणार आहोत साधारण 1 चमचा. याने अजून छान टेक्स्चर येईल आपल्याला गाजर हलव्याला. छान आता आपलं मिक्सर हे घट्ट होत जात आहे. आता आपण अर्थातच त्यामध्ये वेलची पूड घालणार आहोत. हिच्याशिवाय कुठलाच गोड पदार्थ हा छान लागत नाही. मिक्स करून घेऊया. अगदी 2 ते 3 मिनिटात आपला हलवा हा तयार होईल. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये असा मस्त असा आपला हलवाई स्टाईल गाजर हलवा तयार झालेला आहे. वरतून मी मेलन सीड्स घालते आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. आणि ड्रायफ्रूट्स घालते आहे. अशा रीतीने मस्त असा आपला गाजर हलवा तयार आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.